नमस्कार, मी प्राची साळुंखे. Saam Sanjivani या आरोग्य विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मधुमेह ही दिवसेंदिवस वाढत चाललेली मोठी समस्या आहे. मधुमेह हा कधीच बरा होऊ शकत नाही आणि त्यावर फारसे उपचार देखील नाहीत असं अनेकांना वाटतं. मात्र योग्य आहार, जीवनशैलीतील बदल आणि योग्य काळजी घेतल्यास मधुमेह टाळता येतो किंवा त्याचा प्रभाव कुठेतरी कमी करता येतो असंही म्हटलं जातं. आणि यात कितपत सत्यता आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी मधुमेह टाळता येतो का या विषयावर सखोल चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत आत्मसंतुलन विलेज केंद्र कार्लाच्या Dr Malvika Tambe. नमस्कार मॅडम, आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
नमस्कार, Thank you.
तर मित्रांनो, तुम्ही देखील Dr Malvika Tambe यांना आरोग्य संबंधित कुठलेही प्रश्न आत्ता या क्षणाला थेट विचारू शकता. त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, 02241010610 हा आमचा स्टुडिओ क्रमांक आहे. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूयात. मॅम, खरं तर खूप महत्त्वाचा विषय, मधुमेह टाळता येतो का असं बरेच जण विचारतात आणि गैरसमजुती देखील तेवढ्याच आहेत.
हो हो, अगदी खरं आहे.
आपण सुरुवात यापासून करूया की मधुमेह म्हणजे नेमकं काय आणि त्याची लक्षणं काय आहेत?
बघा, आपण आयुर्वेदाच्या दृष्टीने विचार केला तर मधुमेह जो आहे तो प्रमेहाचा एक प्रकार आहे. म्हणजे काय, शरीरामध्ये जो काही फ्लुइड बॅलन्स असतो, म्हणजे ज्याला आपण जलतत्व म्हणतो, त्याचा फ्लुइड बॅलन्स जेव्हा चुकतो आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये अपचन व्हायला लागतं आणि त्याच्यातनं साखरेचं पचन बंद होतं, त्याला खरं आपण मधुमेह म्हणत असतो. आता आजच्या काळामध्ये आपण पाहिलं तर रक्तातली साखर वाढलेली असली किंवा लघवी वाटे साखर जात असली तर त्याला डायबिटीज असं म्हटलं जातं. त्यामुळे आयुर्वेदामध्ये कसं आहे की मधुमेहाचे पूर्व लक्षणं सांगितलेली आहेत किंवा प्रमेह कशामुळे होतो त्या सगळ्याचा विचार आपल्याकडे केला गेलेला आहे आणि तो मधुमेहामध्ये बदलू नये किंवा त्याचं रूपांतरण जे आहे ते मधुमेहात होऊ नये याच्याकरता सुद्धा सखोल मार्गदर्शन आपल्याला आयुर्वेदामध्ये सापडतं. त्यामुळे आपल्याला मधुमेह टाळणं खूप गरजेचं आहे. नॅचरली मधुमेह झाला की नंतर त्याला बरं करणं पण खूप कष्टदायक असतं, त्याच्यानंतर बरा झाला तरी सुद्धा त्याचे परत येण्याचे चान्सेस खूप असतात. म्हणजे हा सगळा जर का आपण विचार केला आणि आत्ता आपण म्हणतो आहोत की इंडिया जे आहे ते आत्ता डायबिटीसची कॅपिटल होत चाललेलं आहे, कारण की नॅचरली आपल्याकडे म्हणजे जनसंख्या पण खूप आहे आणि आत्ता आपल्याकडे नुसतं 60, 70 किंवा 50 डायबिटीज नव्हे तर अगदी आता 20-22 वर्षाच्या लोकांमध्ये सुद्धा मधुमेह आपल्याकडे पॉझिटिव्ह दिसायला लागलेला आहे.
अगदी बरोबर.
तर त्यामुळे या गोष्टीकरता आपल्याला थोडंसं अवेअरनेस ठेवणं, समाजामध्ये याच्याबद्दल सगळी जागरूकता आणून सगळी काळजी घेणं जे आहे ते अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की मधुमेह टाळलेला बरा होण्यानंतर काहीतरी उपचार करण्यापेक्षा आणि तिथे आयुर्वेदाची मदत आपल्याला जास्त व्यवस्थित मिळू शकते.
बिलकुल. दरम्यान आपल्याला पहिला कॉल आलेला आहे मॅम, बुलढाण्यावरून हा कॉल आहे. दत्तात्रय बोलतायत. नमस्कार दत्तात्रय, आपलं स्वागत आहे, आपला प्रश्न विचारा.
हा सर, मॅडम, आपल्याला हे शुगरसाठी विचारतो. मधुमेहासाठी.
दत्तात्रयजी बोला, बोला, सलग बोला.
माझ्या मिसेसला मधुमेह बिमारी आहे. त्या आयुर्वेदिक काय?
आपला आवाज ब्रेक होतोय, आपण पुन्हा एकदा बोलू शकता?
हो.
बोला.
मधुमेह बिमारी म्हणजे आयुर्वेदिक औषध घ्यावं लागतं का?
अच्छा,
असं आहे की आयुर्वेदिक औषधी घेता येतात का?
नक्कीच.
तर नक्कीच.
आता बघा कसं आहे की साखर जी आहे ते एक नैसर्गिक वस्तू आहे आणि तिचं शरीरामध्ये पचन अत्यंत आवश्यक आहे आणि ते खूप महत्वाची गोष्ट असते आणि ती जर का नाही पचवता आली तर त्याच्यावरती काम आपल्याला करावंच लागतं. आता आयुर्वेद खरं हजारो वर्ष जुनं शास्त्र आहे, त्याचा उगम फार वर्षापूर्वी झालेला आहे, पण त्या काळात सुद्धा मधुमेहासारखा आजार होता आणि त्याच्यावरती उपचार जे होते ते केले जात असत. त्यामुळे नॅचरली आयुर्वेदामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची औषधं आहेत की ज्याच्याने आपल्याला मधुमेहाची साखर जी आहे तिच्या पचनाच्या याच्यावरती काम करता येऊ शकतं. मधुमेहातनं जे काही दुसरे त्रास होत असतात, म्हणजे आता आजच्या काळात आपण पाहिलं तर लोकांना हृदयाशी संबंधित त्रास होतात किंवा रक्तवाहिन्यांचे त्रास आपल्याला होताना दिसतात, तर या सगळ्यांवरती सुद्धा आपल्याला प्रतिबंधात्मक उपाय करता येतात. सर, आपलं वय कळू शकलेलं नाही किंवा मधुमेह किती वर्ष आहे ते कळू शकलेलं नाही, पण उपचार पण आहेत, औषधी पण आहेत आणि पंचकर्मासारखं एक खूप सुंदर उपचार पद्धती आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहेत की ज्याच्याने आपल्याला मधुमेहावरती प्रतिबंध सुद्धा करता येतो किंवा झालेला असला तर त्याचा त्रास कमी सुद्धा आपल्याला करण्यात यश मिळतं.
बिलकुल. पुढचा कॉल आपल्याला आलेला आहे परळीवरून, अरुण पवार बोलतायत. नमस्कार अरुणजी, आपलं स्वागत आहे, आपला प्रश्न विचारा.
नमस्ते मॅडम.
नमस्ते.
मॅडम, माझा हा प्रश्न आहे की एकदा का मधुमेहाची लागण झाली आणि त्यानंतर जर आपण योग्य आहार आणि व्यायाम या सगळ्या गोष्टीचं पालन करून जर आपण ते संतुलन व्यवस्थित केलं आणि नंतर जर एकदा गोळ्या घेतल्या आपण आणि नंतर काही दिवसांनी ते आपण आहार व्यवहार व्यवस्थित करत असताना ते संतुलित आहे, तर पुन्हा गोळ्या घ्यायची गरज पडते का?
हां. अच्छा सर, खूपच चांगला प्रश्न आहे. कसं आहे की मधुमेह एकदा झाला, त्याची लागण नाही लागत, पण मधुमेह एकदा झाला म्हणजे शरीराची पचवण्याची क्षमता कमी झाली, ती क्षमता वाढवणं आपल्याला खूप गरजेचं असतं आणि त्यामुळे त्या अग्नीवरती आपल्याला काम करावं लागतं. आपल्याकडे कार्ल्याचं जे सेंटर आहे आत्मसंतुलन विलेज, तर तिथे आपण ज्या ट्रीटमेंट्स वगैरे देतो त्याच्यातनं लोकांचे इन्सुलिन बंद झालेले आहेत, ज्या लोकांना गोळ्या घेतल्या जात होत्या त्या गोळ्या बंद झालेल्या आहेत आणि साधारण आपलं नेहमीच आपण म्हणतो ना की डाएट आणि लाईफस्टाईल फॉलो नीट करून त्यांच्या साखर अगदी नियंत्रित आहे व्यवस्थित.
करेक्ट गोड ज्या गोष्टी आहेत ते त्या खाण्यामध्ये ठेवू शकतात आहेत. त्यामुळे मधुमेहाचे आपल्याला दिसणारे जे दुष्परिणाम असतात ते एकदा बंद झाले, साखर नीट पचवता आली की मधुमेह सुद्धा बरा होतो. तर कोणाकोणाचा बरा होतो, कसा बरा होतो ह्याचे खूप सखोल मार्गदर्शन आपल्याला आयुर्वेदामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे प्रकृती परीक्षण करणं आणि पेशंटचं डिसिप्लिन या दोन गोष्टी आपल्याला याच्यामध्ये खूप महत्वाच्या असतात. तर मला वाटतं तुमची इच्छा असली की तुमचं किंवा घरात इतरांना कोणाला जर का मधुमेहाचा त्रास असेल तर एकदा प्रत्यक्ष येऊन भेट घ्यावी आणि त्याच्यावरती सगळं सखोल मार्गदर्शन जे आहे ते तुम्ही नक्की करवून घ्यावं.
दरम्यान आपल्याला पुढचा कॉल देखील परळीतूनच आलेला आहे. दुर्वाजी बोलतायत. नमस्कार दुर्वाजी, आपलं स्वागत आहे. आपला प्रश्न विचारा.
मॅडम, मधुमेह कसा ओळखायचा?
नक्कीच.
अच्छा,
मगाशी जे मी तुम्हाला विचारलेलं लक्षणं काय आहेत?
बघा, सर्वप्रथम तर आपल्याला म्हणजे मी मगाशी पण सांगितलं की हा फ्लुइड बॅलन्स म्हणजे जलाचं जे असंतुलन होतं शरीरामध्ये त्याच्याशी याचं डिपेंडन्सी असतं. म्हणजे सगळ्यात पहिलं महत्वाचं जे आपल्याला दिसायला लागतं ते म्हणजे लघवी जास्त वेळा व्हायला लागते आणि लघवीमध्ये गढूळपणा असतो. म्हणजे आता आपल्याला बऱ्याचदा असं क्लिअर लघवी जी असते हलकी पिवळी, ती जर का होत नसली, सतत वारंवार कुठेतरी खर गेल्यासारखा वाटत असला पुरुषांमध्ये किंवा स्त्रियांमध्ये व्हाईट डिस्चार्ज फार प्रमाणात होत असला, सतत जर का युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन्स होत असले, जळजळ होत असली, अनइझिनेस तिथे असला, तर याचा अर्थ आहे की शरीरामध्ये कुठेतरी मधुमेहाने घर करायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबरीने शरीरातलं सगळं एक आपण म्हणतो ना की एक नरिशमेंट जे जाणवत असतं ते आपल्याला कमी झाल्यासारखं होतं, कारण की साखर ही शरीरातलं सगळ्यात महत्वाचं ताकद देणारी गोष्ट असते. ती एकदा पचेनाशी झाली की थकवा खूप प्रचंड प्रमाणात वाढतो आणि वजन कमी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे ह्या गोष्टी जर का आपल्याला दिसायला लागल्या तर त्वरितच आपण तज्ज्ञांचा सल्ला घेऊन पुढे काय करता येऊ शकेल याबद्दल विचारपूस करायला पाहिजे.
बिलकुल. पुढचा कॉल आपल्याला आलेला आहे नाशिकवरून. सोनू बोलतायत. नमस्कार सोनूजी, आपला प्रश्न विचारा.
Hello madam.
नमस्कार, बोला.
हां मॅडम, मी नाशिकहून बोलतो आहे.
हां बोला.
हां, तर माझं वय 60 वर्ष आहे.
किती वर्ष?
60 वर्ष, 60 वर्ष.
60 वर्ष.
ओके,
बरं, बोला.
तर मला 10 वर्षापासून डायबिटीज आहे.
अच्छा
बरं.
तर मी दोघं गोळ्या घेतो आहे, समजा आमच्या डॉक्टरच्या पण, MD डॉक्टरच्या, आणि दुसऱ्या पण गोळ्या घेतो आहे मी, समजा आपला होमिओपॅथिकच्या.
अच्छा,
अच्छा, थोडंसं तुमचं सर आवाज कट होतोय त्यामुळे अगदी क्लिअरली कळू शकलेलं नाही, पण असं वाटतं की कदाचित ते औषध <clears throat> होमिओपॅथी पण घेतात.
होमिओपॅथीच्या पण त्या गोळ्या घेतायत आणि डॉक्टरने दिलेल्या पण गोळ्या घेतात, तर त्या गोळ्या कुठल्या त्या आपल्याला कळू शकलेलं नाही आहे.
ओके, अच्छा अच्छा,
पण ते म्हणजे दोन डॉक्टरचं ओपिनियन घेऊन त्या दोन्ही डॉक्टरच्या गोळ्या घेतात असं त्यांचं म्हणणं आहे, तर ते योग्य आहे का?
ओके ओके.
अगदी बघा कसं असतं की प्रत्येक पॅथीची आजाराकडे बघण्याची संकल्पना वेगळी असते, त्याच्यावरती काम करण्याची पद्धती वेगळी असते. प्रत्येक पॅथी आहे तिचा काही ना काही फायदा आपल्या शरीराला नक्की होऊ शकतो. तुम्ही जर का करेक्ट तज्ज्ञांकडे गेलात आणि त्यांनी तुम्हाला व्यवस्थित जर का समजून व्यवस्थित औषधं दिलेली असली तर ॲलोपॅथी, आयुर्वेद, होमिओपॅथी हे सगळे सुद्धा एकत्र घेतले तर चालू शकतात ते. फक्त कधी कधी कसं असतं की एखाद्या डॉक्टरला समोरच्या पॅथीबद्दल काही कल्पना नसते, त्यामुळे ते कधीतरी उगाच गरज नसताना सुद्धा काही घेऊ नका दुसरं असं सांगायला लागतात. मुख्य कसं आहे की आपल्याला ज्या गोष्टीबद्दलची कल्पना नाही आहे त्या गोष्टीबद्दल मी काही कॉमेंट करू शकत नाही. इथपर्यंत डॉक्टरांनी सांगणं ठीक असतं, पण घेऊच नका किंवा त्याचा त्रासच होईल हे सांगणं खरं अत्यंत चुकीचं आहे. मी ॲज अ डॉक्टर आता गेली 25 वर्ष काम करतेय आणि मी स्वतः बघतेय की कित्येक पॅथीजचा चांगला उपयोग आपल्याला वेगवेगळ्या आजारांमध्ये होताना दिसतो आणि हा पेशंटचा हक्क आहे की त्याला ज्या पॅथीनी जसं बरं वाटत असेल तसं त्याला करायचा तो अधिकार असतो. एका डॉक्टरने दुसऱ्या पॅथी करू नका हा खरं विचारच करणं चुकीचं आहे, कारण की सायन्सचा व्यक्ती आहे तो सायन्सच्या अगेन्स्ट असू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक शास्त्राला एक बेस असतो आणि त्याच्या हिशोबाने ते कार्य करत असतं. तो बेस दुसऱ्या शास्त्रापेक्षा वेगळा असू शकतो. त्यामुळे सर तुम्ही जर का ऑलरेडी 10 वर्ष कुठल्या गोळ्या घेत आहात, बरोबरीने होमिओपॅथी घेत आहात आणि तुम्हाला त्याचा फरक असला तर तसंच कंटिन्यू करा. मुख्य कसं आहे, आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे की मधुमेहामुळे आपल्या शरीरातल्या वेगवेगळ्या ज्या सिस्टीम्स आहेत त्यांना मदत होत नाही साखरेची आणि त्यामुळे ताकद कमी कमी होत जाते. त्यामुळे एक तुम्ही घरगुती उपचार करू शकता, तो म्हणजे बघा इथे आपलं संतुलनचं पादाभ्यंग घृत आणि त्याची वाटी ठेवलेली आहे. माझं जे युट्यूब चॅनल आहे Dr Malvika Tambe नावाने, त्याच्यावरती पादाभ्यंग ही थेरपीची पूर्ण माहिती दिलेली आहे. तर त्या दोन्ही पॅथी करत असताना तुम्ही जर काय पादाभ्यंग केलं तर तुमच्या शरीरामध्ये नसांची ताकद जी कमी होते आपल्या मधुमेहामध्ये ती कमी होणार नाही आणि याचा फायदा जो आहे तो बऱ्याचशा लोकांना होताना दिसतो. बरोबरीने तुम्ही जर का संतुलन पंचकर्म करून घेतलं तर त्याचाही फायदा जो आहे तो तुम्हाला मिळू शकेल. आणि असे असंख्य लोक आहेत की ज्यांचा मधुमेह आयदर कमी झालेला आहे किंवा त्रास पूर्णपणे बरा झालेला आहे पंचकर्मानंतर. तर तुम्ही अजूनही प्रयत्न याच्याकरता करू शकता. 60 वर्ष वय काही फार जास्त नाहीये, तर याच्यावरती अजून विशेष प्रयत्न करा तर नक्की याचा त्रास तुम्हाला कमी जो आहे तो होऊ शकेल.
नक्कीच. पुढचा कॉल आपल्याला आलेला आहे जालन्यावरून, सदाशिव बोलतायत. नमस्कार सदाशिवजी, आपला प्रश्न विचारा.
नमस्कार मॅम.
नमस्कार.
नमस्कार.
मॅम, मला सतत सतत लघवी येते. लघवी आल्यानंतर अशक्तपणा येतो सतत लघवी केल्यानंतर.
अच्छा, ऑलरेडी सर मधुमेह आहे का तुम्हाला?
असं काय मॅडम आतापर्यंत.
अच्छा, अजून कळू शकलेलं नाही.
असं कळू शकलेलं नाहीये. अच्छा अच्छा. पण बघा लघवी जर का वारंवार होत असली तर याचाच अर्थ आहे की कुठेतरी चुकीची सुरुवात जी आहे ती झालेली आहे. मधुमेहात किंवा प्रमेहात त्याचं रूपांतरण होईलच असं नव्हे. तर त्यामुळे आयुर्वेदामध्ये वेगवेगळे वनस्पती सांगितलेल्या, जसं पुनर्नवा, गोखरू, तर या वनस्पती ज्या आहेत त्या कुठेही तुम्हाला लघवीची कुठल्याही प्रकारची अडचण दिसायला लागली तर लगेचच घ्यायला पाहिजे, म्हणजे त्याचा प्रमेहामध्ये किंवा मधुमेहामध्ये पुढे जाऊन रूपांतरण होत नाही. आता तुम्ही आता इथे पाहिलं तर संतुलनचं पुनर्नवासव आहे. आता असं पुनर्नवासव जे आहे ते आयुर्वेदामध्ये सांगितलेली खूप चांगली, आपण म्हणूया की औषधी पण मेंटेनन्स डोस असा आपण याला विचार करू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने खरं पुनर्नवासव सारखं जे आसव आहे ते नियमित घेतलं आठवड्यातनं दोनदा तीनदा जरी जेवल्यानंतर तरी सुद्धा आपल्याला मधुमेहाकडे जाण्याची जी वाटचाल आहे ती कमी करता येते. एस्पेशली ज्या लोकांचं फॅमिलीमध्ये ऑलरेडी मधुमेहाची हिस्ट्री आहे की बाबा आई वडिलांना किंवा काका मावशी कोणाला तरी मधुमेह आहे, त्यांनी तर पुनर्नवासव सारखं आसव मध्ये मध्ये जर का नियमितपणे घेतलं तर आपल्याला मधुमेह जो आहे तो थोडा दिवस तरी टाळता येऊ शकतो, त्याला पुढे ढकलता येऊ शकतं. तर अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या आयुर्वेदामध्ये दिलेल्या आहेत, तर त्याचा वापर नक्की करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला पाहिजे.
बिलकुल. आपल्याला पुढचा कॉल आलेला आहे, खारघरवरून सत्यवान बोलतायत. नमस्कार, आपला प्रश्न विचारा.
माझा प्रश्न आहे, मी खारघरला राहतो, सेक्टर 3. मला कानाचा त्रास आहे आणि बॅलन्स होते, सारखी सर्दी होते.
ओ बरं सर, वय काय तुमचं?
बर.
माझं वय आता 75 आहे.
बर.
अच्छा, बरं बरं. आता खरं म्हणजे क्लिनिकमध्ये मी म्हणेन की बरेचशा अशा केसेस येतात आहेत की जिथे साधारण 65-70च्या वर वय आहे आणि सर्दी जी आहे आता आपल्याला सगळ्यांना दिसतच आहे, म्हणजे पोस्ट कोविड तर खूप लोकांना सर्दी होतीच आहे आणि पावसाळा ज्या वेळी आता सगळीकडे चालू आहे चुकीच्या वेळेला, तर हे अकाल जी ऋतू असते त्याच्यातनं सुद्धा अशा प्रकारचे सगळे रोग जे आहेत ते आपल्याला होताना असतात आणि त्याच्यामुळे आतमध्ये सूज येते आणि त्याच्यामुळे मग हे चक्कर येणं वगैरे अशा प्रकारचे त्रास आपल्याला होताना दिसतात. तर फक्त कुठलं तरी अँटीहिस्टॅमिन किंवा अँटी ॲलर्जिक घेऊन हे त्रास जात नाहीत. त्याच्या जागी उलट काय करायला पाहिजे तर नाकामध्ये रोज साजूक तूप किंवा संतुलनचं जे बी नस्यसान घृत आहे ते एक एक थेंब सर रोज तुम्ही सोडायला सुरू करा. त्याच्याने आतमधली जी सूज असते, याला ऊर्ध्वजत्रुगत असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे, तर आतले सगळे सायनसेस आहे त्यांची सूज जर का कमी झाली तर हा त्रास तुमचा कमी व्हायला मदत मिळू शकेल. त्याचबरोबरीने रोज सकाळी उठल्यावरती अर्धा ग्लास तरी गरम पाणी तुम्ही प्यायला सुरू करा आणि संतुलनचं जे सीतोपलादी चूर्ण आहे तेही नियमाने एक ग्लासभर पाण्यामध्ये एक चमचा भरून ते तो सीतोपलादी चूर्ण टाकायचं, व्यवस्थित ढवळायचं आणि एक एक घोट करून ते प्यायला सुरू करा. त्याच्याने सुद्धा तुमचा हा जो त्रास आहे तो कमी व्हायला मदत मिळेल. आणि संतुलनच्या प्रवाळ पंचामृत मोतीयुक्त गोळ्या आहेत त्याही सर तुम्ही नियमाने घ्या. जर का त्रास हा नाही कमी झाला तर प्रत्यक्ष तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. आयुर्वेदामध्ये याच्यावरती वेगवेगळे उपचार अजून उपलब्ध आहे, तर त्याचं तुम्ही अवलंबन जे आहे ते नक्की करू शकता.
बिलकुल. मॅम, पुढचा कॉल आपल्याला आलेला आहे कोपर गावातून, अरुण बोलतायत. नमस्कार अरुण, आपला प्रश्न विचारा.
हॅलो.
नमस्कार, बोला.
नमस्कार. हॅलो, हां, मिसेसला शुगर आहे.
सर, तुमचा आवाज येत नाही व्यवस्थित, तुम्ही पुन्हा एकदा बोलू शकता प्लीज?
हॅलो. हॅलो, हा कोपरगाववरून बोलतो मी, अरुण लढा.
हो हो, बोला बोला.
तर मिसेसला शुगर आहे.
तुमच्या मिसेसला शुगर आहे, ओके. किती वर्ष सर?
ओके.
हो हो, 3-4 वर्ष झालेली आहे.
अच्छा.
आणि तिला ॲलोपॅथिकच्या गोळ्या चालू होता.
बरं.
अच्छा,
3-4 वर्ष झाले.
बरं बरं. आणि वय किती आहे त्यांचं?
बरं.
वय 53 वर्ष.
ओ अच्छा, एवढ्या कमी वयात ऑलरेडी साखरेचा त्रास आहे. बरं बरं, चालेल सर. कसं असतं स्त्रियांच्या केसमध्ये स्पेशली साधारण आपण म्हणू 45-50 वर्षाचं जे वय असतं त्याच्यामध्ये मेनोपॉज सुद्धा चेंजेस आपल्याला दिसायला लागतात. त्यामुळे हॉर्मोन्सचे बदल असतातच आणि त्याच्यात जर का मधुमेहाचं निदान झालं असलं सर तर थोडंसं सगळं कंट्रोल करणं अवघड जातं. त्यामुळे नुसत्या औषधांनी फरक पडत नाही, पण यावेळेस आपल्याला व्यवस्थित हॉर्मोनल बॅलन्स करता आयुर्वेदामध्ये शास्त्रोक्त पंचकर्म करून उत्तरवस्ती वगैरे सारखे उपचार सांगितलेले आहेत की जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये फरक करता येऊ शकेल. कारण की 50 वर्षाचं वय हे मधुमेह होण्याचं नक्कीच नाहीये. तर त्यांना म्हणावं की तुम्ही प्रत्यक्ष मार्गदर्शनाला नक्की या. आणि त्याचबरोबरीने मी मगाशी पादाभ्यंग जे सांगितलं होतं तेही त्यांना नियमित घरी करायला सांगा. तसंच जमत असलं तर संतुलनचं प्रशांत चूर्ण म्हणून आहे, तेही अर्धा अर्धा चमचा जर का सकाळ संध्याकाळ पाण्याबरोबर ते घेऊ शकल्यात तर आत्ता निदान आपण म्हणतो ना की शरीरामध्ये जे जलाच्या असंतुलन झालेलं आहे ते कमी व्हायला त्यांना नक्की मदत मिळू शकेल, एक सपोर्ट त्यांना मिळू शकेल. आणि जेवढ्या लवकर प्रत्यक्ष मार्गदर्शन होऊ शकेल आपण व्यवस्थित त्यांची जी काही काळजी आहे, उपचार आहे आणि आहाराची काळजी सगळी जी आहे ते त्यांना समजवू शकू.
नक्कीच. कानिफनाथ यांचा फोन आपल्याला आलेला आहे खालापूरमधून. नमस्कार, आपला प्रश्न विचारा.
मला ते 2013 पासून गोळी चालू आहे आपली शुगरची, तर त्याचा काय साईड इफेक्ट होऊ शकतो का?
अच्छा, आत्ता म्हणजे तुमच्या डोस वगैरे मध्ये सर काही फरक नाही 2013 ते आत्तापर्यंत?
बर.
नाही नाही, काहीच नाही.
आणि साखर तुमची नियंत्रणात आहे?
हा, साखर नियंत्रणात आहे.
ओके ओके, चांगले सर. कारण की काय अशा केसेस खूप आपल्याला कमी पाहायला मिळतात की ज्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण वाढत नाही किंवा गोळी वाढवावी लागत नाही. त्यामुळे नक्कीच तुम्ही 2013 पासून जे काही घेता आहात, आहाराची काही काळजी घेत असाल, नियमित व्यायाम वगैरे करत असाल तर त्या सगळ्याची सुद्धा मदत होते. आणि कधीतरी प्रकृती अशा प्रकारची असते <clears throat> की कुठलाही त्रास आहे तो फार प्रमाणात वाढत नाही. त्यामुळे ही चांगली गोष्ट आहे. जर का तुमचं गोळी वाढलेलीच नाही आहे तर उलट तुम्ही नक्कीच आयुर्वेदिक उपचार करा, तुम्ही पंचकर्म नक्की करवून घ्या, तर ही गोळी सुद्धा जी आहे ती बंद होऊ शकेल.
तुमचं सामान्य आयुष्य जे आहे ते व्यवस्थित आपल्याला चालू करता येऊ शकेल. नॅचरली कुठलंही केमिकल आपल्या शरीरामध्ये जेव्हा जातं तेव्हा त्याचे काही ना काही दुष्परिणाम होत असतात. आपल्या लिव्हरला त्याच्यावरती काम करावं लागतं, किडनीला त्याच्यावरती काम करावं लागतं. तर कमी किंवा जास्त अशा प्रकारे आपल्याला त्याच्या फंक्शनिंगमध्ये सुद्धा फरक पडताना दिसतो. कुठल्या प्रकारची गोळी चालू आहे, त्याचे साईड इफेक्ट्स काय होऊ शकतील, हे सगळं प्रत्यक्ष मार्गदर्शनानंतर आपल्याला सांगता येऊ शकेल. तर सध्या तरी तुम्ही निदान सकाळी उठून रोज 1 कप गरम पाणी घ्या, त्याच्यामध्ये 1 चिमूट हळद आणि अर्धा चमचा आवळ्याचं पावडर एवढी व्यवस्थित घालून तुम्ही जर का उकळून त्याला पिऊ शकलात किंवा नुसतं गाळून थोड्या वेळाने पिऊ शकलात तरीही चालू शकेल, त्याचाही तुम्हाला फायदा जो आहे तो मिळू शकेल.
बिलकुल. पुढचा कॉल आपल्याला आलेला आहे, धाराशिववरून राजकुमार बोलतायत. नमस्कार राजकुमारजी, आपला प्रश्न विचारा.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार,
हॅलो,
बोला राजकुमारजी, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचला, सलग प्रश्न विचारा प्लीज.
मॅडम, वजन वाढल्यामुळे मधुमेह होऊ शकतो का?
अच्छा,
अच्छा, खरं तर हा महत्वाचा प्रश्न आहे.
अगदी महत्वाचा प्रश्न आहे. कसं असतं की मधुमेह होण्याच्या कारणांमध्ये स्थौल्य सुद्धा आयुर्वेदामध्ये कारण सांगितलेलं आहे. पण आता स्थौल्याची परिभाषा आजच्या जगामध्ये बदललेली आहे. म्हणजे आपण हे जे काही BMI markers वगैरे सगळे घेतो आहोत त्याच्यामध्ये वयाचा विचार केला जात नाही, प्रकृतीचा विचार केला जात नाही. प्रत्येकाला एकाच याच्यामध्ये घालून ओबेसिटीमध्ये येणाऱ्या लोकांना खूप जास्त प्रमाण सध्या वाढून गेलेलं आहे. तर तसं नसतं, प्रत्येकाचं जे आपण म्हणतो ना की योग्य वजन असतं ते वेगळं वेगळं असू शकतं आणि वय जसं वाढतं तसं थोडंसं वजन असणं हे स्वाभाविक असतं. त्यामुळे ओबेसिटी किंवा स्थौल्य ज्याला म्हटलं जातं तर आयुर्वेदामध्ये क्लिअरली मेन्शन्ड आहेत की खूप जास्त थाईजवरती वजन वाढलेलं असलं, तुम्ही जेव्हा चालता आहात तेव्हा जर का तुमचं जे आतमधलं फॅट आहे ते हलताना दिसत असलं तर त्याला स्थौल्य असं म्हटलं जातं. स्थौल्याबरोबर जर का फक्त एका जागी बसून काम करण्याची पद्धत असली, चुकीच्या गोष्टी खूप खाण्यापिण्यामध्ये असल्या, व्यायाम बिलकुल होत नसला तरच मधुमेहाकडे जातं असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. तर त्यामुळे आजच्या काळामध्ये आपण जर का पाहिलं तर कारणांचा विचार केला तर रात्रीचं जागरण करणं आणि सकाळी उशिरा उठणं हे अग्नीला चुकवणारं सगळ्यात महत्त्वाचं कारण आपल्याला सध्या दिसतं आहे. त्यामुळे कारणांमध्ये स्थौल्य जरी एक कारण असलं तरी ते मेजर कारणांपैकी नाही आहे, हेही आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. त्यामुळे प्रॉपर लाईफस्टाईल जी आहे ही खूप महत्त्वाची असते आणि त्याच्या हिशोबाने आपण जर का सगळं व्यवस्थित काळजी घेतली तर मधुमेह जे आहे त्याला टाळता येणं आपल्याला शक्य होऊ शकतं.
मॅम, खरं तर आपण कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यावर आलेलो आहोत, मात्र एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मला पडलाय, थोडक्यात उत्तर द्याल त्याचं.
हां,
आपण पाहतो की 40, 50, 60तल्या लोकांना तर मधुमेह होतो, पण अगदी बाळ जन्माला आलेला आहे आणि त्याला मधुमेह आहे अशा केसेस देखील समोर आल्या, तर असं नेमकं का होतं?
हो, अगदी अगदी. बघा, सध्या काय झालं आहे की आपण विचार करतो की प्रत्येक गोष्ट जी आहे ती फक्त औषधांनी बरी होऊ शकते. जेव्हा आईला किंवा वडिलांना गर्भधारणा होण्यापूर्वी हायपोथायरॉइडचा त्रास असला किंवा ड्युरिंग प्रेग्नन्सी एकदम शुगर्स ज्या आहेत त्या अनकंट्रोल्ड असल्या, तर तेव्हा आपण जी काही औषधं देतो आहोत ती सतत आपल्या बाळाच्या सुद्धा मेटाबॉलिझमला त्रास देऊ शकतात, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे. त्यामुळे गर्भधारणा होण्यापूर्वी हा सगळा विचार जो आहे तो अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणूनच श्री गुरु डॉक्टर बालाजी तांबे यांनी आयुर्वेदीय गर्भसंस्कार हे तेवढा करता आणलेला आहे की जन्मासकट बाळाला कुठलाही आजार होऊ नये, तर त्यामुळे हा विचार प्रत्येकाने करायला पाहिजे.
नक्कीच. मॅम, खरं तर खूप महत्त्वाच्या विषयावर तुम्ही मार्गदर्शन केलंय. तुम्ही वेळेत वेळ काढून इथं आलात आणि आमच्या प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
मलाही आनंद आहे.
आणि यासोबतच Saam Sanjivaniमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा Saam TV.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.